झाला आता मंडळी संध्याकाळचे आता sunset टाइम बघायचा वेळ झालेला आहे. आणि आरशामध्ये बघू शकता kokanची लाल परी. वा भाई साहब, संध्याकाळचा हा क्लायमेट आणि kokanची लाल परी, अप्रतिम असा अनुभव. चला तर आता मी निघालो आहे आंजर्ल्याच्या ब्रिजवरून. आंजर्ल्याचा जो ब्रिज आहे तिथून खाली आहे कोळीवाड्यातल्या सगळ्या बोटी वगैरे आहेत, त्यांचा व्ह्यू तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटला असेल. पर्यटक आता संध्याकाळच्या दिवशी पर्यटक परत तिकडे आंजर्ल्याकडे निघाले. आंजर्ले एक एशी तिकडे सुद्धा पर्यटन आहे, रिसॉर्ट्स आहेत. सो आपल्याला जायचं आहे आता हर्णे बायपास रोड, हर्णे बायपासला. तिकडनं सूर्यास्त बघायला भेटतो का बघूया किती, कारण सूर्याचं ऊन एवढं प्रखर येत आहे ना डोळ्यावरती. बघूया कितपत शूट करायला भेटतंय. अरे यार, काकी फाटी घेऊन चालले डोक्यावरती. आजकालच्या पोरींना जमल का अशा फाट्या बिट्या घेऊन जायला? आमच्या आज्या पंजा आयशीन पण नेला नाही फाट्या बिट्या अशा डोक्यावर. सूर्याचा अजून डोक्यावर आलेला आहे, अजून काय कमी नाही झालं ऊन. जाऊन बघू भेटतंय का शूट करायला. बायपास रोडने जायचं आहे. मगाशी आपण ह्याच रोडने आलेलो. आणि म्हणजे मगाशी म्हणजे आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी काही क्लिअर कट समजेल. ही series मी त्यासाठीच बनवतो. एक, एक ब्लॉग तुम्ही बघितलात, एखादा व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्यातला तुम्हाला पुढचा व्हिडिओ इझिली समजणार आहे किंवा आधीच्या व्हिडिओमध्ये काय घडलं, मी काय दाखवलं काय नाही, हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच समजेल. अशा पद्धतीनेच ही मी series बनवले. तर हा जो खालून येणारा रोड आहे तो आहे हर्णे पाच पंढरी गावातून आपल्या कोळीवाडा, सॉरी आपल्या कोळीवाड्यातून येणारा हा रस्ता आहे. आणि इकडे सूर्योदय आलेले आहेत डोक्यावरती. चला भेटतोय का आज बघूया sunset point बघायला. आता हा थोडा घाटाघाटाचा रस्ता आहे इथे.
मस्त मजा येते अशी घाटाघाटातून गाडी चालवायला. त्यात एकटा जातो, भरपूर जण बोलतो एकटाच जातो, म्हटलं हो एकटाच जातो मी. भाई मला याच्या पाठी थांबायलाच नको. हा बेकार, एक तर एल लिहिलाय गाडीवर पाठी, म्हणजे लर्निंगवाला आहे. भाई तू हो पुढे, मी येईन पाठवू माझा माझा, नको उगाच एकाचे दोन नाही. मला अजून माझी सुट्टी दोन दिवसाची बाकी आहे, ती संपवून नंतर मला मुंबईत जायचं आहे. अरे असं काय करतोय, गाडी पळवतोय परत थांबवतोय, तर मला ह्याच्या पुढे निघून गेला पाहिजे शहाणपणा करून. अच्छा ओके, हा टर्निंग आला की हा घाबरतोय, वाचकतोय थोडा. हे देवा, वा भाई साहब, कसला खालच्या साईडला नजारा दिसतोय. एकदम या रोडने गाडी टाकली, खालून कोळीवाड्यातूनच जाणार होतो, बोललो नको, जाताना कोळीवाड्यातून गेले तर आता रिटर्न आपण लाईट हाऊस घेतलेला आहे. त्यानंतर हा एक वेगळा ब्लॉग येतो आपला, याच्यामध्ये मी तुम्हाला घेऊन चालतोय ते म्हणजे हरणाईचा काय बोलतात, काय त्या पॉईंटला, बायपासला sunset point तिथे घेऊन चाललोय. जवळच आहे काय सगळे हे पॉईंट जे आहेत ना एकदम जवळ, एकदम जवळजवळ आहेत, कुठे असे लांब लांब नाही आहेत, जवळजवळ आहे सर्व पॉईंट्स. येस, आणि इथेच आहे आपला बायपासचा sunset point मस्तपैकी. चला काहीसा व्ह्यू घेऊया आणि मग निघूया पुन्हा एकदा.
हे पोचलोय हर्णे बायपास sunset point आणि हा जो आहे खाली पाच पंढरी गाव पूर्ण आपला कोळीवाडा. हा बघा इकडे कोळीवाड्यातून आपण मगाशी आधीच्या ब्लॉग बघायला गेला असेल. आणि हा इकडचा संध्याकाळचा होणारा सूर्योदय, सॉरी सूर्यास्त, ते जे मगाशी दाखवलं ना आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं, तो आहे श्रीराम मंदिर पाच पंढरी गावातलं. त्यानंतर आहे सुवर्णदुर्ग किल्ला, सध्या धुकं असल्यामुळे थोडं कमी दिसतंय. आणि हा आहे पूर्ण पाच पंढरी गाव, कोळीवाडा पूर्ण आपला.
तर म्हणजे sunset पॉईंटला आल्यावरती त्यांना बघायला भेटलं एक नवीन डेव्हलपमेंट चालू आहे कसलं तरी. हे बघा, ओ शट, ओ समुद्रामध्ये असं पूर्ण काय माहीत काय चालू आहे, जेसीबी वगैरे आहे, असेल काहीतरी नवीन रिनोव्हेशन. सो भारी वाटतंय. अजून संध्याकाळचे पाच वाजलेत, sunset व्हायला संध्याकाळी सहा साडेसहा वाजता आलात तर हा सूर्यदेव तुम्हाला त्या समुद्राच्या अगदी अगदी तळाशी गेलेला दिसेल. आणि तो जो नजारा असतो ना तो बाप असतो, बाप बघण्याजोगा असतो तो नजारा. खूप मस्त असतं ते क्लायमेट. बघायचं असेल तर मला वाटतं आत्ताच आपण शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता sunset व्ह्यू आपण प्रॉपर टाईमलॅप्स करून अपलोड केला आहे. चला तर आपल्या sunset व्ह्यूची रजा घेऊया आणि पुन्हा एकदा निघूया आपल्या दापोलीकडे.